नमस्कार मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय महामार्ग NH 161 Akola Nanded हायवेला आहो आणि हे बा समृद्धी हायवेच्या ज्या रिधोरा आहे, आपला मालेगाव तालुक्यातील रिधोरा आहे, इथे समृद्धी महामार्गावर एक्झिट त्या मोठ्या पुलावर जे रिंग रोड आहे तिथंच काल रात्री 8-8:30च्या दरम्यान अकोल्याहून वाशिमकडे जाणारा एक ट्रक आहे, पूर्णपणे त्यांनी शॉर्ट सर्किट झाल्यामुळे पेट घेतलेला आहे. सदैवाने या अपघातामध्ये कुठलीच जीवितहानी झालेली नाही आणि ड्रायव्हरच्या सतर्कतेने तसेच फायर ब्रिगेडच्या मदतीने ते तुरंत म्हणजे विझवण्यात पण आलेलं आहे. आपण बघू शकता, आपण सध्या समृद्धी महामार्गावर आहो, राष्ट्रीय महामार्ग NH 161 राष्ट्रीय महामार्ग. त्याच्यामध्ये हा पूर्णपैकी हा बघा कसं जळालेला आहे. रातच्या टायमाला ही घटना घडलेली आहे. सगळ्या काचा वगैरे पडलेले आहे आणि साईडला बॅरिकेड पण लागलेले आहे. तरी इथून जेही वाहनधारक जात असतील वाशिम, अकोला ते वाशिम किंवा अकोला ते मालेगाव या मार्गाने, तरी त्यांनी आपले वाहनं सतर्कतेने आणि वाटेवर बघून चालवावे. कारण कसं आहे, दुसराही अपघात न व्हावं, अशी कोणती घटना घडावं नाही मुळे आता पूर्ण कसं पेट घेतलेलं आहे, टोटल पूर्ण पेट घेतलेलं आहे. अग्निशामक दलाच्या मदतीने हे पण आपण बातमीमध्ये बघितलेलंच आहे, ते विझवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये बहुतेक सोयाबीन वगैरे काहीतरी होता. तेव्हा आता बॅरिकेड वगैरे लावलेले आहे सुविधेसाठी, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. पूर्ण जळालेलं आहे, तोंडच जळालेलं आहे ट्रकचं. हायवेमध्ये किंवा रस्त्यामध्ये चालताना आपली वाहने पद्धतशीर आणि कंट्रोलिंगमध्ये चालवणे खूप गरजेचं आहे. आणि हे बघा, पूर्णपैकी ते जळालेलं आहे. पूर्ण जळालेलं आहे. आतूनही बघू शकता आपण, पूर्णपैकी जळालेलं आहे, पूर्ण शॉर्ट सर्किट झालेलं आहे.